राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
केंद्राची आपण मदत घेऊ आणि जेणेकरून सर्वांच्या वतीने आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये गोरगरिबाला न्याय देण्याचा काम करू का एकाही आपल्या ग्रामस्थांचा घर तुटता कामा.
तरी बहुतांशी कार्यकर्त्यांची काल मला वाटतं पत्रकं वाटून गावात पूर्ण झालेली आहे. दोन दिवसामध्ये मशीन्स आल्या की मशीनचंही काम आपण पूर्ण करू. सातत्यानं सातशे आठशे मतांची आघाडी देणारं हे जास्त मतदान वलपमधून करण्याचा प्रयत्न सारे कार्यकर्ते या ठिकाणी करतील. मुख्यत्वे करून मशाल ह्या चिन्हावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे, कारण आपण मशाल ह्या निवडणुकीवर आजपर्यंत कधी निवडणूक लढवलेली नाही आणि मशालची सवयी आपल्या मतदारांना नाही आहे. सातत्यानं शेतकरी कामगार पक्ष म्हणून निवडणूक लढवत असताना प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या निशाणीवर आपण निवडणूक लढवलेले कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळं मशाल ही आणखी एक नवीन निशाणी आपल्यासाठी आल्यामुळं उलट त्या निमित्तानं लोकांच्या घरीदारी जाण्यासाठी एक आपल्याला कारण या ठिकाणी झालेलं आहे. उमेदवार कोण आहेत, उमेदवार कुठल्या पक्षाचे आहेत, हा आपल्या दृष्टीनं काही प्रश्न नाही आहे. कारण विकासाच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व शेतकरी कामगार पक्ष आणि आघाडीच्या वतीनंच केल्या जातात. पंचायत समितीने जिल्हा परिषद सोडला तर आपल्याला आजपर्यंत कुठलाही निधी या ठिकाणी आलेला नाही आहे. त्याच्यामुळं मूल मुद्दे बाजूला सोडून मशाल हे एकच चिन्ह डोळ्यासमोर ठेवून वलप गावातनं जास्तीत जास्त आघाडी देण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी निश्चित करू. त्या दृष्टिकोनातनं कार्यकर्त्यांना सूचनाही आपण केलेल्या आहेत. आता आघाडीच्या वतीनं आपण काम करतोय, त्याच्यामुळं आणखी त्या ठिकाणी मताधिक्य वाढल्याशिवाय राहणार नाही असं अभिवचन या ठिकाणी देतोय. आणि आपण सारेजण आज आपल्या गावात आलात, आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
आपल्याला जास्तीत जास्त मतांनी आपल्या आवडीचा खासदार, का तो लफडा कसलाही होऊ दे शेतकऱ्यांचा, तो इथे येईल. बाळाराम पाटलांनी बोलवलं, धावत येईल. काय होते आता परिस्थिती? बाळाराम पाटलांना आत टाकलं गेलं, आपल्याला असं बघावं लागलं. पोलिसी अत्याचार चाललाय, कारण आपल्याकडून कोणी नाहीये. आपण बाजू घेतोय शेतकऱ्यांची, त्याच्या विरुद्ध बाजू घेतात भारतीय जनता पार्टी. काय त्यांचं आहे खोल खोल काही समजत नाही. नैनाच्या नैना कसं फेवरेबल. अरे हा कुठं सिक्स्टी फोर्टीचा कायदा कुठं आहे का घाटावर? करून देतील का?
आपलेच माथाडी आणि तुम्ही पुन्हा देताय, त्याचा फेवर करताय का? नैना प्रकल्प बरोबर आहे. दुहेरी मालमत्ता कर लावलं, काय केले? मालमत्ता महापालिका आणून डोक्यावर बुलडोजर केले. एकोणतीस गावं आहेत, काय एकोणतीस गावासाठी केले यांनी? पूर्णपणे आता जे का घेतलेत आठ नऊ शेका पक्षाचे नगरसेवक, त्यांना यांनी कामं दिलीत करोडो. कलंबोलीमध्ये पण करोडो कामं दिलीत. काय केलंय? पाठ्य भाजपाचं इकडचं तेच चाललेलं आहे. आता जे जुने होते ते कंटाळले, कारण हे इकडचे नवीन घेतले त्यांनाच कामं देतात. हरकत नाही, त्यांना आपल्याला शह देण्यासाठी आता वज्रमूठ ही कामाची आहे आणि जशी आता खेडेगावात वज्रमूठ ठेवलेली आहे त्याप्रमाणे आपल्याला शहरावर पण पकड करावी लागेल. काशीनाथ पाटील झाले, बाळाराम पाटील, आरशीबाई, शिरीष गरज हे ग्रामीणवर चांगला वचक ठेवलेला आहे. त्यांना भरोसा आता ग्रामीणवाल्याला वाटायला लागले तर आपले हे नेतेच योग्य आहेत. तेव्हा आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी भाजपला तडीपार करण्याचं, या शिंदे गटाला तडीपार करण्याचं काम करूया, एवढंच मी आवाहन करतोय. आणि मशाल या चिन्हावर सर्वाधिक मतदान होऊन आपल्याला चोपन्न हजाराचा लीड कमी आणायचा आहे. सगळ्यांनी आश्वासन द्या का आम्ही निश्चित स्वरूपात ह्या भाजपला, शिंदे गटाला बाजूला सरू, एवढंच मी आवाहन करतो आणि थांबतोय. जय हिंद.
निश्चितपणानं जनतेला संजोग वाघेरे साहेबांचा चेहरा दिसणार आहे. एकोणतीस, तीस आणि तीन तारखेला ते पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. मध्यंतरीचे दोन दिवस ते उरण विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. सध्या ते कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये आहेत. त्याच्यामुळे संजोग वाघेरेंचा चेहराही दिसेल आणि संजोग वाघेरेंची मशाल ही निशाणीही जनतेला दिसेल. ही खबरदारी आम्ही सारी मंडळी घेऊ आणि संजोग वाघेरे आणि महाविकास आघाडी, इंडिया आघाडी मतदारांपर्यंत व्यवस्थितरित्या पोचवून या विधानसभा मतदारसंघातून संजोग वाघेरे यांना एका मताची होईना पण आघाडी कशी मिळेल हा प्रयत्न आम्ही सारेच जण करू, हे आपल्याला निश्चितपणानं मी सांगू.
काँग्रेस भवनमध्ये झालेल्या सभेमध्ये संयोग वाघेरे साहेबांनी सांगितलं का विकास कमी आणि कोट्याधीशीची मालमत्ता जमवली, या अनुषंगाने आपण काय सांगाल? श्रीरंग बारणे.
निश्चितपणानं विकास कमी म्हणाले, मी तर म्हणेन विकास नाहीच. लाईट पण आली बघा वेळेलाच. अजिबात ह्या या ठिकाणचे आमदार असतील, दहा वर्षाचे खासदार असतील, या मंडळींनी जनतेसाठी काम करण्याचा प्रयत्नही केलेला नाही आणि त्याच्या खुणा आपल्याला ठाई ठाई दिसतात. दररोज कुठेतरी या परिसरातला नैनाबाधित शेतकरी हा नैनाविरुद्ध, नैनाच्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध त्या ठिकाणी संघर्ष करताना दिसतोय. पलीकडं पनवेल महापालिका क्षेत्रातली मंडळी प्रॉपर्टी टॅक्सचा संघर्ष करताना दिसत आहेत. ह्या साराच परिसर तीन तीन चार चार दिवसानं घरामध्ये येणाऱ्या पाण्यामुळे त्रस्त आहे. मात्र आमदार खासदार दोघंही स्वस्त आहेत. ही परिस्थिती आहे. जनता यांना आता योग्य तो धडा शिकवेल असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि तो धडा शिकवण्यासाठी मशालीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून जनता हे काम करेल हा विश्वास.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला बदललेलं चिन्ह म्हणजे मशाल चिन्ह मिळालेलं आहे आणि ती मशाल चिन्ह जनतेपर्यंत पोहोचवण्याचं कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची जबाबदारी या अनुषंगाने काय आहे?
निश्चितपणानं ह्या बाबतीत शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा मास्टर माइंड आहे. प्रत्येक वेळेला नारळाचं झाड, विमान, रेल्वे इंजिन, खटारा या सगळ्या चिन्हांचा प्रचार आम्ही व्यवस्थितरित्या करतो आणि जनता व्यवस्थितरित्या त्या चिन्हावर मतदान करते. ह्याही निवडणुकीमध्ये मोठ्या भावाच्या नात्यानं शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीचं काम करण्यामध्ये हिरिरीनं भाग घेतोय आणि नेहमीप्रमाणे यशस्वीरित्या मशाल ही नवी निशाणी मतदारांपर्यंत पोहोचवली जाईल आणि त्या निशाणीला या ठिकाणी भरघोस मतदान होईल या दृष्टीनं कामही आमच्या साऱ्यांच्याच माध्यमातून केलं जाईल, हा विश्वास मी आपल्या माध्यमातून द्यायला मागतो.
बघा, ही लढाई आहे आणि ही लढाई लोकशाहीची आहे, कारण उद्याला जर ही लढाई आपण जिंकलो नाही तर उद्या हुकुमशाही येईल आणि आपल्याला लढाई लोकशाही संपुष्टात येईल. याच्याकरता आपले इथले उमेदवार शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडी यांचे उमेदवार संजोगजी वाघेरे पाटील साहेब यांची निशाणी आहे मशाल. हे लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आम्ही आज ग्रामीण भागाचा दौरा करत आहोत आणि चालू आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि त्याच्यामुळे काय झालं आहे का, आतापर्यंत अगोदरचे जे आपलेच खासदार होते शिवसेनेमध्ये ते आज फुटून गेलेले आहेत. हे लोकांना दाखवण्यासाठी आम्हाला आमची निशाणी जी पूर्वीची बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली त्या टायमाला जी मशाल होती ती आजची मशाल घेऊन आम्ही आज गावोगावी फिरत आहोत.
काँग्रेस भवनमध्ये झालेला जे सभा होती त्या सभामध्ये वाघेरे साहेबांनी सांगितलं की कामं कमी आणि करोडोचं कमाई करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. श्रीरंग आप्पा बारण्यावरती थेट आरोप करण्यात आला, काय सांगा?
ही गोष्ट सत्य आहे, कारण मी आज जवळून दहा वर्ष बघतोय. आज पाहण्याची पाहण्यासारखी आज आज आम्ही तुमच्या नितलस गावामध्ये आहे. आज खासदारांचं काम होतं इथे नाही येण्याचं, कधी आले नाहीत, फक्त त्यांच्यावर आम्ही प्रचाराला आलो. काम केलंच नाही तर लोकांना काय सांगणार. आज उरणमध्ये ही परिस्थिती होती, आज परवाच उरणमध्ये त्यांचा दौरा झाला, लोकांनी काय प्रतिसाद दिला हा तुम्हाला पत्रकारांना सर्वांना माहिती आहे, कारण तिथली परिस्थिती काय आहे आणि पनवेल उरण कर्जतची परिस्थिती नाही, मावळची परिस्थिती आज काय आहे त्या उमेदवारांची, ते आज तुम्हाला तेरा तारखेला समजेल.
तर उरणमध्ये काल प्रचार करत असताना तिकडचे दहा वर्ष गेले खासदार आहेत ते कामं केलेले नाहीत आपले तिथले जनतेने सांगितलेलं आहे, परंतु त्या आपला उमेदवाराचा चेहरा ते जनता बोलतायत की कधी येणार आहे.
बघा, ते दहा वर्षे आले नाही काय, ते ओ एन जी सीमध्ये जागेच्या याच्यामध्ये ते ब काय म्हणतात त्याला गुंतवणूक केली असतील, पण आपले जे उमेदवार आजचे आहेत यांचा चेहरा उद्याला उरणमध्ये आहेत आणि उरणमध्ये पनवेलमध्ये उद्या परवा तीन दिवस ते इथंच फिरणार आहेत. आणि ह्यांचा चेहरा बघण्यासारखा असा आहे की ते लोकांना गावोगावी जाऊन भेटणार, लोकांच्या समस्या घेणार की दहा वर्षामध्ये काय झालं आणि मी दहा वर्षामध्ये काय करून देईन, हे ते लोकांना जनजागृत म्हणून त्या दिवशी काँग्रेस भवनामध्ये त्यांनी ते सांगितलं आणि जनतेच्या समोर ते आरसा ते दाखवणार आहे.
शिवसेना म्हटलं की धनुष्यबाण आला आणि आता जर बघितलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेकडं मशाल चिन्ह आहे, हे आपल्याला प्रत्येकापर्यंत पोहोचवायचं आहे. कशा पद्धतीने कार्यकर्ते कामाला?
बघा, ज्या टायमाला बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली त्या टायमाला मशालच होती, पण बाळासाहेबांनी धनुष्यबाण घेतला, पण ह्या चोराने चोर तो धनुष्यबाण चोरलेला आहे, पण तो चोरला म्हणून मशाली चोरली नाही, हे चोरू शकतच नाही. ही मशाल पुन्हा बाळासाहेबांची मशाल ही जनतेला दाखवून द्यायची की आमची मशालच आहे, ही कधी कोण चोरू शकत नाही. जर चोराला जाईल त्याचा हात बदल्याशिवाय राहणार नाही.